हाय हॅलो नमस्कार, पूजाच फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करते. तर जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल त्यांना मी इंट्रोड्यूस करते. तर मी आहे Pooja. Makeup, makeup hacks, beauty hacks, skin care, hairstyle, fashion या विषयावरती व्हिडिओ घेऊन येत असते. यापैकी कुठल्याही विषयामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर सर्वप्रथम तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आजच्या विषयाला सुरुवात करूया. तर आज मी घेऊन आले आहे ज्यांची size plus X L double X L आहे अशा स्त्रियांनी कसले कपडे निवडावेत जेणेकरून त्यांची बॉडी त्या ड्रेसवरती व्हिजिबल होणार नाही. तर चला त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, नंबर एकला पाहणार आहोत आपण ते म्हणजे की अशा प्रकारचे जे की पातळ कुर्तीज असतात किंवा स्ट्रेट कुर्तीज असतात अशा प्रकारच्या कुर्तीज तुम्ही अवॉइड करून अगदी जे की सध्याला मार्केटमध्ये राऊंडमध्ये नायरा कट, आलिया कटमध्ये जे ड्रेस भेटत आहेत अशा प्रकारचे ड्रेस वेअर करा. याचा प्लस पॉईंट काय आहे की या यावरती पोटावरती प्लेट्स असल्यामुळे आपली बॉडी अजिबात व्हिजिबल होत नाही, आपलं पोटही अजिबात दिसत नाही किंवा शीटचा भागही अजिबात दिसत नाही. त्यामुळे सर्रास जर तुम्ही जाड असाल तर अशा प्रकारचे ड्रेस वेअर करणं खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही जेव्हा ड्रेस वेअर करतात त्यावेळेला थ्री फोर स्लीव्ज किंवा लाँग स्लीव्जचे ड्रेस वेअर करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. अशा प्रकारे फ्रिलचे जे ड्रेस असतात त्यावरती आपली बॉडी अजिबात व्हिजिबल होत नाही व आपण अजिबात जाड दिसत नाहीत. जर तुम्ही शरीराने जाड असाल तर अशा प्रकारचे लाँग ड्रेस जे की पोटावरती प्लेट्स असतील, घेरचे असतील अशा प्रकारचे ड्रेस वेअर करा, तुम्ही अगदी स्लिम दिसाल. नंबर दोन आपण पाहणार आहोत ते म्हणजे की अशा प्रकारे ज्याचा कलर, टॉपचा कलर वेगळा व पॅन्टचा कलर वेगळा अशा प्रकारचे ड्रेस अवॉइड करा, यावरती आपली बॉडी जास्त व्हिजिबल होते. त्या व्यतिरिक्त जे जे टॉपचा कलर, पॅन्टचा कलर व दुपट्ट्याचा कलर सेम असेल अशा प्रकारचे कपडे वेअर केल्याच्या नंतर आपली बॉडी अजिबात व्हिजिबल होत नाही व आपण अजिबात जाड दिसत नाहीत. स्लिम दिसण्यासाठी टॉप, पॅन्ट आणि दुपट्ट्याचा कलर सेम असणारे कपडे वेअर करा. नंबर तीन आपण पाहणार आहोत ते म्हणजे की पार्टीवेअर किंवा वेस्टर्न वेअर ड्रेसच्या बाबतीत. आपण जेव्हा partywear western wear dress wear करतो त्यावेळेला वन बेल्टचे ड्रेस घालणं अवॉइड करा. त्या व्यतिरिक्त अशा प्रकारे थ्री फोर स्लीव्ज असतील किंवा लाँग स्लीव्ज असतील अशा प्रकारचे ड्रेस वेअर करा. तुम्ही फोटोजमध्ये बघू शकता अशा प्रकारे वन बेल्टचे ड्रेस जे आहेत त्याच्यामध्ये आपला दंडाचा भाग हा विजिबल होतो व आपण जास्त जाड दिसायला लागतो. तर त्या व्यतिरिक्त तुम्ही जर अशा प्रकारे थ्री थ्री फोर स्लीव्ज असणारे ड्रेस जर वेअर केले तर दंडा दंडाचा भाग जो असतो तो अजिबात व्हिजिबल होत नाही व आपण अजिबात जाड दिसत नाहीत. त्या व्यतिरिक्त नंबर चार आपण पाहणार आहोत ते म्हणजे की टाईट ड्रेस घालणं अवॉइड करा. अशा प्रकारचे जे टाईट ड्रेस असते जे की स्ट्रेचेबल असतात, आपल्या बॉडीला एकदम गच्च होते, अशा प्रकारचे ड्रेस घातल्याच्या नंतर आपली बॉडी ही जास्त व्हिजिबल होते. आपला पोटाचा भाग असो किंवा शीट असो किंवा दंड असो, हे जास्तच दिसायला लागतात व त्यामुळे आपण जास्तच जाड दिसायला लागतो. त्या व्यतिरिक्त अशा प्रकारचे कप्तान ड्रेस जे की सध्याला मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात अवेलेबल आहेत व सध्याची फॅशनच आहे ही, अशा प्रकारचे तुम्ही ड्रेस वेअर करू शकता किंवा त्या व्यतिरिक्त व्हिडिओजमध्ये दाखवत आहे त्या प्रकारचे ड्रेस तुम्ही वेअर करू शकता. नंबर पाच आपण पाहणार आहोत जे की शॉर्ट टॉपच्या संदर्भात. अशा प्रकारचे जे शॉर्ट टॉप असतात, साईडला कट असतो किंवा सा हाईटलाही कमी असतात, जसं की ॲपल कट वगैरे, अशा टॉपवरती आपला कमरेचा भाग हा जास्त विजिबल होतो व आपण जास्त जाड दिसायला लागतो. त्यामुळे शॉर्ट टॉप यूज करत असताना नेहमी लक्षात ठेवा, असे राऊंडचे शॉर्ट परंतु राऊंडचे व त्याला साईडला छोटे छोटे प्लेट्स असणारे अशा प्रकारचे ड्रेस तुम्ही वेअर करा. शॉर्ट टॉप जरी वेअर केले तरी तुम्ही अजिबात जाड दिसणार नाहीत. नंबर सहा, कलरच्या बाबतीत, कारण की आपण लाईट कलर घातले तर आपण जास्तच जाड दिसायला लागतो. जर तुम्ही शरीराने जाड असाल तर सर्रास लाईट कलर जे असतात ते अवॉइड करा. त्या व्यतिरिक्त तुम्ही डार्क कलर यूज करा. डार्क कलरमध्ये आपली बॉडी ही अजिबात फिजिबल होत नाही व आपण अजिबात जाड दिसत नाही. तुम्ही फोटोजमध्ये बघू शकता अशा प्रकारे जे डार्क कलर असतात त्यामध्ये आपल्या बॉडीकडे कुणाचंही लक्ष जात नाही. डायरेक्टली जेव्हा फर्स्ट इम्प्रेशन पडतं ते आपल्या ड्रेसवरती व ड्रेस डार्क असेल तर आपली बॉडी अजिबात त्यातून व्हिजिबल होत नाही व आपण अजिबात जाड दिसत नाही. तर तुम्ही फोटोजमध्ये बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.